नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत. आजचा आपला पदार्थ खास मुलांसाठी आहे. हा पदार्थ तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा इव्हनिंगचा स्नॅक्स म्हणून देऊ शकता. कधीही तुम्ही मुलांना दिला तर याचा कंटाळा येणार नाही. भरपूर प्रोटीन आणि फायबरयुक्त असे आपले Soya Chunks. हो, तर आपण आज बनवणार आहेत Soya Chunks, चटपटीत असे Soya Chunks. मुलांना कसं शेजवान चटणी आणि आजकाल असेच पदार्थ मुलांना आवडतात, जसे की पिझ्झासारखे पदार्थ असतात ना, तसे त्या टाईपमध्ये मुलांना खूप आवडतं. तर त्याच पद्धतीने मी आज बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे Soya Chunks आहेत आपल्याकडे, एक बाउलभर Soya Chunks, दोन चमचे तांदळाचं पीठ, ग्रीन चिली सॉस एक चमचा, एक चमचाभर डार्क soya सॉस, शेजवान चटणी एक चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा, एक चिरलेली एक शिमला मिरची आहे आपल्याकडे ही, एक कांदा घ्यायचा आहे, तेल, चवीनुसार मीठ आणि थोडीशी मिरची पावडर. हे Soya Chunks आहेत, तर हे आपल्याला ना पाच मिनिटांकरिता हे पाण्यामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे थोडेसे बॉईल करून घ्यायचे आहेत. हे Soya Chunks मी भिजवून घेतले आहेत पाच मिनिटांसाठी. आता बघा, हे पाणी मी गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये ना आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे Soya Chunks ह्याच्यामध्ये थोडेसे हलके बॉईल करून घ्यायचे आहेत आपल्याला या पद्धतीने. तर फक्त एक उकळी काढली आहे मी याला आणि आता गॅस बंद करून हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला ना ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. जेवढं होईल तेवढं शक्य असेल तेवढं काढून घ्यायचं आहे. मग आपण पुढची प्रोसेस बघूया. हे गरम आहे, मी यातलं पाणी काढून घेते. आता यातलं पाणी काढून घेतलं आहे मी. आता मगाशी लिंबू दाखवायचं राहिलं आहे, अर्धा लिंबू पण लागणार आहे आपल्याला. तर याचा रस मी यावरती घालून घेणार आहे.
मीठ घालायचंय चवीनुसार, तांदळाचं पीठ घालायचं आहे, मिरची पावडर घालते थोडीशी. तुमची मुलं नसतील खात तर मग तुम्ही नाही घातली तरी चालेल. आणि ही आलं लसूणची पेस्ट, हे छान आता ह्याला कोट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा छान कोट झालं आहे आता. आणि हे पाच मिनिटांकरिता ह्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. Soya Chunks आपले मॅरिनेट होईपर्यंत आपण कांदा कसा कट करायचा आहे ते बघूया. मागचं पुढचं टोक काढून घ्यायचं ह्याचं. बघा अर्धा कांदा आपल्याला ना बारीक असा चिरून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि अर्धा उरलेला हिस्सा आहे ना तो या पद्धतीने कट करायचा आहे. आणि मग हे सेपरेट करून घ्यायचे या पद्धतीने, पूर्ण सेपरेट करायचे आपल्याला. हे दिसायलाही छान दिसतं हे, अर्धा कांदा असा आणि अर्धा उभे काप केलेला. आता बघा कढई ठेवून आपल्याला ना हे Soya Chunks थोडेसे असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल घालायचं यामध्ये, थोडंसं तेल, आणि मग यामध्ये हे Soya Chunks घालायचे आहेत या पद्धतीने. थोडेसे रोस्ट करायचे आहेत आपल्याला हे. मिक्स करायचे आणि हे थोडेसे हलके आपल्याला हे रोस्ट करायचे, जास्त नाही करायचे नाहीतर मग हे कडक होतील. या पद्धतीने रोस्ट करायचे आहेत. झालेत आपले, आता काढून घ्यायचं आहे. कढई ठेवली आता, यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे.
एक दोन चमचे तेल घातले मी. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडंसं याला मिक्स करायचं आहे आणि लगेचच आपल्याला हा मोठा स्लाइसवाला कांदा आहे ना तो घालायचा आहे. एक मिनिटभर याला परतायचं आहे आणि लगेचच ही शिमला मिरची आहे तर ती घालून घ्यायची आहे. छान मिक्स करायचं आहे या पद्धतीने. परतून झाले आपलं हे. आता ह्याच्यामध्ये शेजवान चटणी, गॅस स्लो करायचा आहे, green chilli sauce, dark soya sauce आणि परत एकदा थोडीशी मिरची पावडर हलकीशी, थोडंसं चटपटी स्पायसी लागेल ना त्यासाठी मी मिरची पावडर घातली आहे. आता हे soya Chunks ह्याच्यामध्ये आपण रोस्ट केलेत ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान असं ह्याच्यामध्ये कोट करून घ्यायचे आपल्याला. बघा रंग बघा काय सुरेख आलाय. शिमला मिरची ना जास्त ती शिजली पण नाही पाहिजे, दाताखाली अशी क्रंची अशी लागली पाहिजे तरच त्याची मजा आहे. आणि या डिशला मी नाव दिलं आहे चटपटा soya soya Chunks. तुमच्या मुलांसाठी नक्की एकदा ट्राय करा घरी, खूप छान लागते. माझ्या मुलांना ही डिश खूप आवडते, त्यामुळे मी ना नेहमी बनवत असते. सर्व करायचं आहे. बघा काय छान दिसतंय, एकदम असं कलरफुल, खायलाही अतिशय सुंदर आणि छान लागते हे. बघा खूप छान.
रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना टिफिनला द्या किंवा संध्याकाळचा नाश्ता म्हणून द्या. खूप छान, मुलांना खूप आवडेल ही डिश. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.